श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राजसूत राजसूय यज्ञप्रसंगी रोजच रोजच असं अन्न संतर्पण होतात होते होत होते. मग भोजन पंक्तीमध्ये वाढण्याचे काम द्रौपदी स्वतः करीत असे. हा, रोज लक्षावधी लोक जेवत असत आणि द्रौपदी एकटीच वाढत असली तरी कृष्णाच्या सानिध्यामुळे तिला कधीच थकवा येत नसे. द्रौपदीला तिचा वाढता उत्साह व चपलता पाहून सर्वांना खूपच आश्चर्य वाटे. एके दिवशी ब्राह्मणाची भोजने झाल्यावर राजे मंडळी जेवायला बसली. त्यात दुर्योधनादी कौरवही होते. द्रौपदी पंक्तीमध्ये वाढत वाढत कृष्ण उभा होता तेथे गेली. तेव्हा कृष्णाने तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला व म्हणाला, द्रौपदी, आज तू खूपच दमलीस बरं. ते ऐकून द्रौपदीला परमानंद झाला, कारण देवाचा हात आपल्या पाठीवर फिरला ना. मग तिने कृष्णाकडे पाहिलं तर त्याच्या कपाळावर खूपच घाम आलेला होता, म्हणजे कृष्ण सुद्धा वाढू लागत होता. ते पाहून द्रौपदीला भरून आले. आपले कृष्ण आपले कष्ट आणि श्रीकृष्ण स्वतः सोसत आहे, म्हणूनच आपल्याला श्रम जाणवत नाही, या विचाराने तिचे सर्वांग प्रेम भावेने तटतटले. त्यामुळे कौरवांच्या पंक्तीत वाढताना अचानक तिच्या चोळीची गाठ सुटली. वाकताना पदर सरकून वक्षस्थळ उघडे पडले. द्रौपदी घाबरली, कावरी बावरी झाली. दोन्ही हात वाढण्यात गुंतलेले, काय करावे तेच तिला कळेना. तिची अवस्था पाहून शकुनी, दुर्योधन, कर्ण व अन्य दुर्जन एकमेकांना खुणा करून तिची चेष्टा करू लागले.
तिला चोळीची गाठ बांधण्यात उसंत मिळू नये म्हणून मला वाढ, मला वाढ, मला वाढ अशी सातत्याने गडबड करू लागली. तिला जरासा विलंब होताच, चला रे, आज येथे अन्नाचा दुष्काळ पडला आहे असे म्हणत होते आणि मोठमोठ्याने ओरडू लागले. त्यामुळे द्रौपदीला खूपच संकोच वाटला. तिची अगतिक असह्य अवस्था जाणून त्या दुष्टांनी तिची अधिकच थट्टा आरंभली. तिने अश्रू भरल्या डोळ्यांनी श्रीकृष्णाकडे पाहिले. आता तूच माझे लाज राख लाज राख म्हणले कृष्णाला, अशी मनोमन प्रार्थना केली. तेव्हा भक्त कैवारी श्रीकृष्णाने तिला दृष्टीनेच आश्वासन दिले आणि दुसऱ्याच क्षणी योगमायेने तिच्या भुजांवर आणखी दोन भुजा उत्पन्न केल्या, म्हणजे दोन हात केले. द्रौपदीने त्या नवीन हाताने चोळी घट्ट बांधली आणि पदर सावरला. त्यावेळी एकीकडे ती वाढतच होती आणि दुसरीकडं त्या दोन हातांनी आपल्या चोळी बांधली आणि पदर सावरला. तो चमत्कार पाहून कौरवांनी लज्जेने माना खाली घातल्या. तेव्हा भीम मोठ्याने गर्जना करून म्हणाला, झाले तुमचे समाधान? आता मुक्याटांनी जेवा, पात्रात काही टाकले तर तुमच्या शेंड्या चुपटीन म्हणले. त्याचा क्रोध पाहून कोणीच काही बोलले नाही. ते दुरात्मे अक्षरशः तेजहीन झाले होते. मग भीष्मांनीही त्यांची कान उघाडणी केली आणि ते म्हणाले, मूर्खांनो, द्रौपदी साक्षात भवानी आहे, तिची क्षमा मागा, तिच्याबद्दल दुष्ट विचार करू नका, ती कोपली तर तुमचा सर्व नाश होईल म्हणे. पण त्यांचे म्हणणे कोणीच मनावर घेतले नाही. मंदिरात गेल्यावर द्रौपदीने कृतज्ञतेने कृष्ण चरणांना मिठी घातली आणि तुमचे उपकार जन्मोजन्मी फेटणार नाहीत असे म्हणून ती रडू लागली. कृष्णाने तिला मायेने जवळ घेतले. पांडवांनी व कुंतीने कृष्णाचे खूप आभार मानले आणि मग त्या सर्वांनी आनंदाने एकत्र भोजन केले. त्या यज्ञ कार्यात ब्राह्मणांच्या पंक्तीत उठल्यानंतर पंक्ती उठल्यानंतर श्रीकृष्ण त्यांच्या उष्ट्या पत्रावळी स्वतः उचलत असते ब्राह्मणाच्या.
ब्राह्मणाच्या पत्रावळी उठल्या काढल्याचे फार पुण्य आहे. ते कौतुक पाहण्यासाठी एके दिवशी व्यासपुत्र शुकमुनी स्वतः तेथे आले. पण मंडपात खूपच गर्दी असल्यामुळे ते आत गेले नाही. एके ठिकाणी श्रीकृष्णाने टाकलेल्या उष्ट्या पत्रावळीचा ढीग पडला होता. शुकांना यज्ञातील प्रसाद खाण्याची खूप इच्छा होती, म्हणून त्यांनी पत्रावळीतील अन्न गोळा करून खाल्ले. त्यावेळी स्वर्गलोकी एकसारखा घंटानाद होऊ लागला. तो भूलोकी सर्वांना ऐकू आला. तेव्हा धर्माने कृष्णाला विचारले, दादा, स्वर्गातील घंटेचा निनाद ऐक एकसारखा ऐकू येत आहे. एक कोटी ब्राह्मण जेवले की एकदा घंटानाद होतो हे मला माहीत आहे. मग याचे कारण काय असेल? श्रीकृष्णाने उत्तर दिले, धर्मा, या ठिकाणी कोणीतरी ब्रह्मज्ञानी जेवला असेल म्हणून हा घंटानाद होत आहे. या पृथ्वीवर सध्या चारच ब्रह्मवेत्ते आहेत, कपिल, याज्ञवल्क, शुक आणि दत्तात्रय. मग धर्म म्हणाला, कृष्णा, येथे याज्ञवल्क स्वतः यज्ञाचे ऋग्वीज आहेत, त्यांच्या व्यतिरिक्त दुसरे कोण असतील? कृपा करून मला त्यांचे दर्शन घडवा. धर्मराज म्हणाले कृष्णाला. श्रीकृष्णाने धर्माचा हात धरून त्यांना त्याला मंडपाबाहेर आणले. तेथे शुकमुनी रूप पालटून उच्छिष्टान्न भक्षण करीत होते. पत्राळीतलं जेवण खात होते उष्टे. मग श्रीकृष्णाने त्यांच्याकडे बोट दाखविले व म्हणाला, हे पहा, व्यासपुत्र शुकाचार्य येथे बसले आहेत. तेव्हा धर्मराजाने धावत जाऊन त्यांचे पाय धरले. शुकांनीही दोघांची प्रेमाने भेट घेतली, त्यांना क्षेमालंघन दिले. धर्माने शुकांना मोठ्या आदराने मंडपात आणले. त्यांना पाहून सर्व ऋषीजनांना खूप आनंद झाला. धर्मराजाने शुकांना सुवर्ण सिंहासनावर बसवून त्यांची पूजा केली आणि राजसूय यज्ञासाठी उपस्थित असलेल्या सर्वांसाठी हा एक अपूर्व दर्शन योग होता. एक वर्ष पूर्ण झाले. राजसूय यज्ञाची समाप्ती झाली. त्या सांगता सोहळ्याचे कार्य कसे वर्णन करावे?
धर्माने भीष्मांच्या सूचनेनुसार सर्व निमंत्रितांना सन्मानाने मयसभेत आणले. आचार्य, ऋग्वेद, ऋषिवर्य, राजे, महाराजे व अन्य मान्यवरांना स्थानापन्न केले. आहेराची सिद्धता झाली. सभागृहाच्या मध्यभागी अग्रपूजेसाठी सिंहासन मांडण्यात आले. तेथे तपस्वी ऋषी, राजश्री, एकापेक्षा एक श्रेष्ठ व ज्येष्ठ वीर, गुरुजन व मान्यवर तेथे होते. म्हणून धर्माने भीष्मांना कोणाची अग्रपूजा करावी असे विचारले. ते म्हणाले, या ब्रह्मांडात श्रीकृष्णाशिवाय कोण श्रेष्ठ आहे? हाच मूळ मायेचा स्वामी आहे, हाच अनंत ब्रह्मांडाचा नायक आहे, हाच जगदीश्वर पूर्णावतार परमात्मा आहे. तू याचीच पूजा कर, असे भीष्म धर्माला म्हणाले. ते ऐकताच सहदेवाने तात्काळ पूजेची सिद्धता केली आणि तयारी केली. त्यामुळे भीमाने सुगंधित चंदनाचे तबक घेतले. अर्जुनाने सुवासिक पुष्पमाला आणल्या. नकुलाने रत्नजडित चौरंग मांडला. त्यावर रेशमाचे सुंदर आसन घातले. धर्माने श्रीकृष्णाला त्या पीठावर बसून पूजा स्वीकारण्याची विनंती केली. पुढील कार्य उद्देश समोर ठेवून कृष्णाने पूजा स्वीकारण्याचे मान्य केले आणि तो आसनस्थ होताच सर्वांनी उत्स्फूर्त जय जयकार केला. द्रौपदीच्या पुत्रांनी त्याच्यावर छत्र चामरे धरली. अभिमन्यू पादुका घेऊन उभा राहिला. भीम, विदूर, भीष्म, विदूर व सर्व कृष्ण भक्त आदराने उभे राहिले. ती पूजा पाहण्यासाठी देव सूक्ष्म रूपाने तेथे आले. मंगल वाद्य वाजू लागली. फाट यदुवंशाचे कर्तृत्व वाखाणणारे काव्य म्हणू लागले आणि धर्माने कृष्णाची षोडशोपचाराने भक्तिभावाने पूजा केली. त्या श्रीहरीचे डोळे भरून दर्शन घेतले आणि त्यांना साष्टांग वंदन केले. त्या मंगल प्रसंगी देवाने पुष्पवृष्टी केली. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.